नमस्कार, Parivartan twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. टिटवाळा – आठ वर्षांची मुलगी हरवली. कुमारी श्रुति पवार दिसल्यास तात्काळ संपर्क करा. कुमारी श्रुति सुरेश पवार, वय आठ वर्ष, फ्लॅट नंबर सहाशे पाच, रामेश्वर बिल्डिंग, सावरकर नगर, टिटवाळा पूर्व. ही सकाळी नऊ पस्तीस वाजताचे सुमारास राहते घरातून आजोबांचे सोबत जायचे आहे म्हणून मागे लागली, परंतु आजोबा गाडी घेऊन निघून गेले. त्या दरम्यान ती गाडीचे मागे निघून गेली. ती परत आली नाही. सदर मुलगी रेल्वेने टिटवाळा येथून कोठेतरी गेली असावी अगर टिटवाळा शहरात फिरत असावी तरी सदर मुलगी मिळून आल्यास कल्याण तालुका पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा. पी I Giri Saheb, mobile number नव्याण्णव बावीस चव्वेचाळीस तेरा चौदा व ब्याऐंशी एक्याण्णव सत्तर सत्तेचाळीस झिरो आठ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.